हाय, शुभ सकाळ मित्रांनो. तर कोकणी देवेंद्र या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करत आहे. तर आज फिरायला जातो आहे आम्ही महाबळेश्वरमध्ये. तर तिकडचे जे पॉईंट आहेत ते तुम्हाला मी कवर करेन, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय काय आज बघायला भेटणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
जायचं सरळ सरळ जायचं, जिथं पायऱ्या संपतील ना तिथे डावीकडे जायचं.
हां. हां.
डावीकडे तो वॉटरफॉल आहे, तोच बघून त्याच रस्त्यानं परत या. आता ह्याच वॉटरफॉलला जायला एक वेगळा रस्ता बी आहे. तुम्ही आता खालती जाल, पर वरती एक दुसऱ्या रोडनं वरती गेला ना चालेल, तो उलटं पालटं रनिंग होईल.
हां.
आता ज्या रस्त्याने तुम्ही जे जाताय त्याच रस्त्यानं परत या.
अच्छा.
गाडी आपली इथं उभी असेल समोर.
हां हां.
ओके, सरळ जावा.
किती?
दोन लोक आहेत ना?
काय काय
पकड. आता आम्ही जातोय लिंगमाला वॉटरफॉलमध्ये. तिकडचे तुम्हाला दाखवतो.
तिथूनच यायचं ना आपल्याला?
हां, इथूनच परत यायचं आहे. तर जाऊया, बघूया कसं आहे ते. मी पण पहिल्यांदाच येतो इकडं. मी पण पहिल्यांदाच येते. लेफ्टला जायचं बोललाय ना तो, बघूया. तर काय माहिती नाही, पूर्ण जंगल आहे जंगल. हे बघा, तुम्हाला दाखवतोय.
हां, कुठं आहे? पाण्याचा आवाज जोरात जोरात येतोय तिकडून. मला वाटतं पाणी पाणी भरपूर असणार, त्याच्यामुळे पाणीचा आवाज भरपूर येतोय.
आपली सेल्फी कडे एक भारी आहे. सेल्फी बंद केला.
तू मध्ये मरतोस कशाला? पाण्याचा आवाज आहे ना, येताना काढू फोटो. आधी खालून चल ये. आवाज येत आवाज येतो ज- असं वाटतं कुठं दऱ्यावरती चाललोय, समुद्रावरती, असा आवाज येतोय. बघूया, तुम्हाला दाखवतोय तिकडं लिंगमाला वॉटरफॉल तिकडे जातोय, तिकडे तुम्हाला दाखवेन कसं काय ते. तर चॅनलवर चा चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तर चला तर मग, पंचवीस रुपये एकाचं तिकीट आहे, म्हणजे दोघांचं पन्नास रुपये आतमध्ये यायला वॉटरफॉलमध्ये. लिंगमाला वॉटरफॉल आहे.
हो, तिकडं धबधबा आहे
हां, धबधबाच आहे
आणि इकडं डोह आहे.
लिंगमाला धबधबा, लिंगमाला डोहा. इकडे आहे लिंगमाला डोहा, तिकडे आहे लिंगमाला धबधबा.
तो पॉइंट दाखव.
नाही, तिकडे पण जायचं नाही, तिकडे जायचं.
तो पॉइंट. हा.
लिंगमाला वॉटरफॉल
<laughs> हा, ह्याच्यातून जायचं.
तेच कोर्सेर राईड आहे. पाणी बघा किती. तिकडून
राजू सर कहाँ है? वो बेटा उधर। और एक अभी एक ध्रुव उधर से आएगा। क्या घूमे हम लोग गए थे।
तिकडून.
तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, बघा बघा ती बघा गेली. धबधबा आहे, धबधबा. बस. हम्म.
करावी. शंभरला पाच बॉल मिळतात दादा तुम्हाला.
हा.
एका बॉलमध्ये सगळे चौदा ग्लास पडले तर कोणताही सॉफ्टवेअर घेऊ शकता, आवडेल तो. दोन बॉलमध्ये पाडले बेबी पांडा आहे, तीन मध्ये चिप्सवाली लाईन आहे, चार मध्ये चौथी लाईन आहे, पाच मध्ये पाचवी लाईन आहे. कोणताही एक चॉईस करून त्यातलं घेऊ शकता. जेवढा कमी बॉलात पाडाल ग्लास तेवढं मोठं प्राइस तुम्हाला मिळेल.
शंभर रुपये एक
हो.
करते.
तुम्ही करा.
पाच बॉल ना?
हो, खालच्या लाईनवर मारा, सगळे ग्लास पडून जातात.
बरोबर.
लास्ट लाईन मधलं कोणतेही एक सॉफ्टवेअर घेऊ शकता.
भेटले आम्हाला.
नाही पडणार.
ठीक आहे.
धन्यवाद.
हे बघा, ही प्राईज भेटली आम्हाला. पाच बॉलमध्ये दोन बॉल आमचे फुकट गेले, त्याच्यामुळे कमी प्राईज, कमीवाली प्राईज. पहिले दोन बॉल मस्त गेलं, परत दोन बॉल गॅप गेले आमचे, त्याच्यामुळं कमी प्राईजवाली. स्वयंभू गणेश मंदिर बघूया.
प्लॅटो पॉईंट आहे आणि एक दुसरा एक कोणता तरी पॉईंट आहे, ते तुम्हाला दाखवतो कोणतं पॉईंट आहे ते. तर चला, पण जंगल आहे पूर्ण, हे बघा, बघू शकता. बघा पूर्ण जंगल आहे. जंगल ट्रेक, जंगल ट्रेक करतो. बघा समोरून कोण आला ना <laughs> वाट लागली.
हम्म.
एवढा जंगल आहे आतमध्ये, मध्ये रस्ता, बाकीचा पूर्ण जंगल असं आहे. हे बघा दिसलं, मधूनच रस्ता आहे पूर्ण गोल. हे बघा कसं जंगल आहे. नाही इकडे धावायला नाही, तिकडे धावाय, इकडे जायचं आहे ना लाय
दादा, गाईड वगैरे आहे तुम्हाला पॉईंटला काय?
नाही ना.
वरती याचे फोटो वगैरे काढण्यासारखं चांगला स्पॉट आहे. आम्ही पण शंभर रुपये घेतो. तुम्हाला तिन्ही पॉईंटची माहिती वगैरे भेटेल तुम्हाला व्यवस्थितपणे. तिन्ही पॉईंटची माहिती भेटेल, फोटो वगैरे काढून दाखवून.
सड्यावरती आलो आम्ही आता. बघा सीन बघा सड्यावरचा,
त्याला पुढं देतात त्या तिथं जाऊन.
बघितलं का सड्यावरचा सीन आमच्या. असं वाटतं गावालाच आला सड्यावर. जंगल बघा खाली, महाबळेश्वरमधला जंगल. पुढे नको जाऊ. हा बघा जंगल, भयंकर आहे जंगल.
खोल आहे एवढा.
तेच खोल किती आहे.
आपल्याला बोलला पण नाही काय बघाय नाही. असते.
भूक लागली ना,
नुसतं चढून दमून जाते. पुढं काय बघतील त्यांना काय माहिती असतं तिकडचं. आपल्याला माहिती नाही तसं त्यांना पण माहिती नसतं.
निघाला होता परत. काय नाही बघण्यासारखं वरती, साड्या दाखवलाय फक्त. तर आता आम्ही आलो विल्सन पॉईंटला, म्हणजे इकडे sunset पॉईंट होतो तिकडे. तो बघा सूर्य तिकडे तिकडे आहे. तर तुम्हाला मी तिकडे दाखवीन. आधी बघूया तिकडे समोर काय आहे इकडे. हे इकडे काय आहे ते बघून येतो. माणसं आहेत तिकडे, बघूया काय आहे. पूर्ण असा सड्याच दिसतोय, सड्यावर आल्यासारखा. बघा तुम्ही, हा बघा सेम आपल्या वरचा सड्या आहे ना, वरचा सड्या तसा एकदम प्लेन सपाट, काय नाही, मस्त एकदम वाटतं.
उद्या ते चप्पल आणली.
व्ह्यू बघा काय भारी वाटतं तिकडे, मस्त आहे व्ह्यू. ह्याच्यावरून आहे ना sunset, sunset बघायचं मस्त वाटतं. ह्याच्यावरून भारी वाटतं sunset. सूर्य कुठं आहे अजून, कुठं दिसतंय? इकडे आहे. हा इथे आहे सूर्य. म्हणजे sunset व्हायला टाईम आहे अजून. मस्त थंडगार एकदम वाटतंय. जर आलात ना मस्त एकदम हवेशीर थंडगार. बघा रोडवर हे भारी आहे. महाबळेश्वरला या आलात तर विल्सन पॉईंटला मस्त एकदम. तर sunset पॉईंट बघा तुम्ही, मस्त एकदम वाटतं sunset पॉईंट. हे बघा भारी वाटतो sunset point. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते आवर्जून कळवा. तर कमेंट नक्की करा कशी वाटली व्हिडिओ. तर मी ही व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. तर चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.